प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय शाखा वैरागतर्फे आपल्या वैराग गावामध्ये एक महान हस्ती उषा दिदी येणार आहे उद्घाटन करण्यासाठी इथल्या सुखशांती भवनचा. तर त्या निमित्ताने एक सार्वजनिक कार्यक्रमाचं आयोजन इथं धायगुडे प्लॉट सुखशांती भवन येथे ठेवलेला आहे आणि हा कार्यक्रम सकाळी 11 वाजता आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये आपले अध्यक्ष कार्यक्रमाचे माननीय हर्षवर्धनजी पाटील येणार आहेत. तसेच आमच्या सोलापूर सबझोनच्या इन्चार्ज ब्रह्माकुमारी सोमप्रभा दिदी आणि आमच्या जे 4 जिल्ह्यातून 1000 ते 1200 लोक येणार आहेत आणि अशा समर्पित ब्रह्माकुमारी सुद्धा 100 पर्यंत येणार आहे. तर हा कार्यक्रम खूप सुंदर आहे की ज्यामध्ये उषा बहिणजींचं खूप सुंदर असं वक्तव्य आहे आणि सर्वांसाठी ब्रह्मभोजन म्हणजे प्रसादाचं पण नियोजन केलेलं आहे. तर सर्वांनी या कार्यक्रमामध्ये आवर्जून उपस्थित राहून या संपूर्ण कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.
ओम शांती. तर जसं आपल्या संस्थेचं नाव किंवा ह्या भवनाचं नाव आपण सुख शांती भवन म्हणून दिलेलं आहे, तर आज घराघरामध्ये अशांती आहे आणि म्हणून ही संस्था आज वैरागमध्ये स्थापन झालेली आहे की सगळ्यांच्या घरामध्ये सुख शांती कशी निर्माण झाली पाहिजे, तर ते कार्य हे वैरागच्या ठिकाणी जी ईश्वरीय विश्वविद्यालय करत आहे, तर ती सुख शांती निर्माण करण्यासाठी आज आपल्या वैरागमध्ये हे भवन बनलेलं आहे. तर मी जनतेला एकच आव्हान करेन, वैराग आणि वैराग परिसरामधील जेवढी जनता आहे त्यांना आव्हान करते की सगळ्यांना सगळ्यांना हे ईश्वरीय विश्वविद्यालयातर्फे हार्दिक निमंत्रण आहे, हार्दिक निमंत्रण आहे. आणि आपली जी शोभायात्रा निघणार आहे तर शोभायात्रा सुख शांती भवनपासून स्टार्ट होईल आणि नंतर माढा रोड, वैराग रोड जो बस स्टँडचा रोड आहे तिथून ह्याच्यामध्ये आझाद चौकामध्ये, आझाद चौकामधून वाणी गल्ली आणि वाणी गल्लीमधून गांधी चौकामध्ये येणार आहे आणि गांधी चौकामधून ती रिटर्न आपल्या सुखशांती भवनमध्ये येणार आहे. आणि इथं आल्याच्या नंतर आपलं रिबीन कट करून ह्या संस्थेचं, ह्या भवनाचं उद्घाटन होईल आणि नंतर पब्लिक प्रोग्राम स्टार्ट होईल. ओम शांती.
40 सेंटर आणि 350 गीता पाठशाला आहेत आणि प्रमुख त्यांच्या आमच्या सोलापूर सबझोनच्या प्रमुख ब्रह्माकुमारी राजयोगिनी सोमप्रभा दिदीजी आहेत. त्यांना तुमचं भेटणं होईलच कार्यक्रमाच्या दिवशी. आणि मेन ह्या वास्तूचं उद्घाटन, सुख शांती भवन यांचं उद्घाटन करण्यासाठी आंतरराष्ट्रीय मोटिवेशनल स्पीकर ज्या उषा दिदी आहेत, जे म्हणजे आज मी गर्वाने सांगू शकेल की ब्रह्माकुमारीच्या पहिल्या 5 स्पीकरमध्ये त्यांचं नाव येतं आणि ते तुमच्या वैराग नगरीमध्ये येत आहेत. हे आपल्या सर्वांसाठीच खूप भाग्याची गोष्ट आहे. ही खूप मोठी अचीवमेंट मी म्हणेल वैरागच्या नगरवासियांसाठी, कारण आज ते इथं आहेत तर उद्या फॉरेनमध्ये असतील, परत इंडियामध्ये. इतकं त्यांचं बिझी स्केड्यूल आहे, 2-2 वर्ष त्यांच्या डेट मिळत नाही. खरोखर मीरा बहनजी, तुम्ही खूप भाग्यवान आहात की उषा दिदींच्या हस्ते या सेंटरचं उद्घाटन होत आहे, कारण अनेकांच्या प्रेरणास्त्रोत आहे, अनेकांच्या जीवनामध्ये सुखशांती त्यांनी आणलेली आहे. तर आपलं सगळ्यांचंच सौभाग्य आहे की आज त्या 20 तारखेला इथे येणार आहेत आणि खूप विशाल मनाने आपण सगळे मिळून तो कार्यक्रम सफल करूया. मोठं आयोजन आहे, आपल्या सर्व पत्रकारांचा सहयोग आम्हाला लाभतोय. प्रत्येक ठिकाणी ही बातमी जावी, जास्तीत जास्त लोकांनी यावं आणि ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, हीच तुम्हाला सगळ्यांना मनापासून निवेदन आणि प्रार्थना आहे.
ओम शांती. ब्रह्मकुमारी संस्था ही एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे. गेली 90 वर्ष झालं ब्रह्मकुमारी विद्यालय आपल्या भारतामध्येही आणि पूर्ण विश्वभरामध्येही कार्य करत आहे. 140 देशामध्ये ब्रह्मकुमारी विद्यालय कार्य करते आणि भारतामध्ये 10,000 शाखा आहेत. उद्देश ब्रह्मकुमारी विद्यालयाचा हाच आहे की प्रापंचिक जीवन जगत असताना आपण कशा प्रकारे सुख शांती प्रस्थापित करायला पाहिजे. आज प्रत्येक व्यक्ती प्रपंच करत असताना, जसं आता भाऊंनी सांगितलं की माझं रिटायरमेंटनंतर तुझा कुठला वेळ असेल तर तो मी अध्यात्मामध्ये, पण अध्यात्मामध्ये वयाची मर्यादा नाही. आपल्या भारतामध्ये एवढे सगळे थोर साधू संत होऊन गेले, ते रिटायरमेंटनंतर अध्यात्म नाही घेतलं. त्यांनी वयाच्या कमी वयामध्ये, जसं संत ज्ञानेश्वर आहे, विवेकानंदजी आहे, या सर्व संतांनी कमी म्हणजे युवा अवस्थेमध्येच अध्यात्माला धारण करून आज आपलं भारत देश तीर्थक्षेत्र म्हणून गायलं जातं. विशेष ब्रह्मकुमारी संस्था आंतरराष्ट्रीय संस्था आहे, ही 21 विंगच्या माध्यमातून कार्य करते. जसं की मीडिया प्रभाग आहे, पॉलिटिशियन प्रभाग आहे, ग्राम विकास प्रभाग आहे, महिला प्रभाग आहे, डॉक्टरांचा प्रभाग आहे. विविध क्षेत्रामध्ये आज समाजामध्ये प्रत्येक व्यक्तीला तणाव आहे, टेन्शन आहे. या तणावातून, ताणतणावातून दूर होण्यासाठी कुठंतरी अध्यात्म असायला हवं आहे. मग हे आध्यात्मिक कार्य ब्रह्मकुमारी विद्यालय विविध क्षेत्रामध्ये गेली 90 वर्षापासून करत आहे आणि त्याचंच एक प्रतीक आज वैरागमध्ये पण या विद्यालयाचं खूप मोठ्या भव्य पद्धतीने ओपनिंग होत आहे. या विद्यालयाच्या ज्या काही मुख्य नादी आहेत, आता सध्या मोहिनी दिदी म्हणून आहे, त्या या विद्यालयाचा पूर्ण कारभार चालवतात. विशेष आत्ताच 8 एप्रिलच्या दिवशीच या संस्थेच्या दादींनी, ज्या की 101 वयाच्या होत्या, त्यांनी आपला देह त्यागला आणि त्यांच्याच तो कार्यक्रम करूनच आम्ही या ठिकाणी आलो. विशेष खूप छान पद्धतीने ब्रह्माकुमारी विद्यालय कार्य करतं की जसं की एक अगरबत्तीचं काम असतं की ती स्वतः जळते आणि वातावरणाला सुगंधित करते, त्याच प्रकारे ब्रह्माकुमारी विद्यालय समाजातील प्रत्येक व्यक्तींमध्ये सुख शांती प्रस्थापित करण्याचं कार्य विनामूल्य करते. समाजात अनेक संस्था आहेत, अनेक मठाधिपती आहेत, संत आहेत, गुरु आहेत, परंतु एकमात्र विद्यालयाविषयी मला सांगायला अभिमान हे वाटतो की यास आम्ही सर्व बहिणी विदाऊट पेमेंट 24 आवर्स ब्रह्माकुमारी विद्यालयाचं कार्य समाजासाठी करत आहोत. कसल्याही प्रकारचं मानधन गव्हर्नमेंट आपल्याला देत नाही आणि प्रत्येक ठिकाणी आपण पाहतो काही ना काही स्वार्थ ठेवून अध्यात्म करतात, पण या निस्वार्थ रीतीने अध्यात्म करणारी एकमात्र विश्वामध्ये महिलांच्या द्वारे चालवणारी ही एक आध्यात्मिक संस्था आहे. तर विशेष मी आपल्या या ब्रह्माकुमारी विद्यालयाची खूप महती मोठी आहे आणि त्याचा जर परिचय आपण ऐकावं तर आवर्जून मी तुम्हा सर्वांना अगत्याने इन्व्हिटेशन देते की याचं मुख्यालय माउंट आबू राजस्थान या ठिकाणी आहे. आपण आवर्जून जाऊन एकदा मीडिया कॉन्फरन्स आपण अटेंड करावी आणि आवर्जून तुम्हाला माहिती होईल की अशाही संस्था किती छान पद्धतीने समाजाला सुसंस्कारित बनवण्याचं कार्य करत आहे विनामूल्य. तर आपण सर्वजण त्या ठिकाणी जावं असं मी आपल्या सर्वांना आवाहन करते आणि माझ्या दोन शब्दांना विराम देते. ओम शांती.